कसबा बावडा येथील डी वाय पाटील अभियांत्रिकी महाविद्यालयाने पाचशे साठहून अधिक विद्यार्थ्यांना नामांकित आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय कंपन्यांमध्ये उत्तम नोकरीची संधी मिळवून दिली आहे. यामध्ये सत्तावीस लाखांचं सर्वोच्च सॅलरी पॅकेज मिळालं असून सरासरी साडेचार लाखांचं पॅकेज विद्यार्थ्यांना मिळालं आहे. उत्कृष्ट शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर भर दिला जात असल्यानं यावर्षी ही विक्रमी संख्येने प्लेसमेंट करता आल्याचे संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर संजय पाटील आणि विश्वस्त ऋतुराज पाटील यांनी सांगितलं. विद्यार्थ्यांना सर्वोत्तम शिक्षण देतानाच विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्याला दिशा देण्याचं काम केले जाते. गुणवत्ता, आधुनिक तंत्रज्ञान आणि नैतिक मूल्यांचा समतोल राखत आम्ही विद्यार्थ्यांना जागतिक स्तरावर सक्षम बनवण्यासाठी कार्यरत असल्याचं प्रतिपादन डॉक्टर संजय पाटील यांनी केलं. तर उत्कृष्ट शैक्षणिक परंपरा यामुळे सर्व क्षेत्रात विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट कामगिरी केली आहे. विद्यार्थ्यांना नामवंत कंपनीमध्ये नोकरी मिळावी यासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांना चांगलं यश मिळालं असल्याचं वक्तव्य ऋतुराज पाटील यांनी केलं. यावेळी कार्यकारी संचालक डॉक्टर ए के गुप्ता यांनी यावर्षी एकशे ऐंशीहून अधिक कंपन्यांनी कॅम्पस प्लेसमेंटमध्ये सहभाग घेतला असून चाळीसहून अधिक विद्यार्थ्यांना सहा लाख तर सुमारे दीडशेहून अधिक विद्यार्थ्यांना चार लाखपेक्षा अधिक सॅलरी पॅकेज मिळालं असल्याची माहिती त्यांनी दिली. या निवडीकरता संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर संजय पाटील, उपाध्यक्ष आमदार सतेज पाटील, विश्वस्त ऋतुराज पाटील आणि कार्यकारी संचालक डॉक्टर ए के गुप्ता, प्राचार्य डॉक्टर संतोष चेडे, अधिष्ठाता Sudarshan Sutar, training and placement officer प्राध्यापक Makarand Kaigade, registrar doctor L V Malde, प्राध्यापक रवींद्र बेनी यांचे प्रोत्साहन आणि सहकार्य लाभलं.